दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल तालुक्यातील कसलखंड येथील बत्तीस वर्षीय तरुण अतिश चंद्रकांत पाटील हा प्रवेश निषेध असतानाही बजाज पल्सर क्रमांक एम एच शून्य सहा ए व्ही चार एक एक चार घेऊन मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरून जात असताना पुणे लेनवर अतिशच्या दुचाकीने भरधाव वेगात ट्रेलरला पाठीमागून जोरदार ठोकर दिली. यामुळे अतिश गंभीर जखमी झाला होता. दुचाकी चालक अतिश पाटीलला I R B ॲम्ब्युलन्सद्वारे रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासून घोषित केले. त्याला खाजगी ॲम्ब्युलन्सने पनवेल उपजिल्हा रुग्णालय पनवेल येथे पुढील कारवाईसाठी नेण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी खांदेश्वर पोलीस ठाण्याचे A P I Sharad Pawar, police staff, देवदूत, I R B पथक हजर होऊन त्यांनी मदत कार्य केले, तसेच वाहतूक सुरळीत केली. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.